माझा प्रयत्न आहे की आपण आधी त्या घराण्यांचा राजकीय इतिहास, सम्राट हर्षवर्धनाच्या नंतर पुन्हा पाल वंशाने त्याला बौद्ध धर्माला, म्हणजे जो बौद्ध धर्म भारतात जन्माला आला आणि भारताच्या बाहेर देश विदेशामध्ये, मग चीन असेल, थायलंड सुरू झालं आणि कधी संपलं, ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात. म्हणून पाल घराणं जे आहे हे सातशे पन्नास पासून तर अकराशे पन्नासच्या या दरम्यानच्या काळात बंगाल, बिहार, आसाम आणि नेपाळच्या काही भागावर या दरम्यानच्या कालखंडामध्ये गोपाल हा सत्तेवर त्या ठिकाणी ही वंशावळ दिसते पाल घराण्याची. गोपाल, गोपालानंतर धर्मपाल. बंगाल, बिहार पासून थेट पंजाब, राजपुताना, माळवा आणि बेरार, बेरार म्हणजे आपला विदर्भाचा वरचा भाग किंवा विदर्भातला काही भाग प्रदेशापर्यंत आपले साम्राज्य विस्तारित केले. आपल्या हा इसवी सन नऊशे अठ्ठ्याऐंशी ते दहाशे अडोतीस या काळात सत्तेवर आला. चला पुन्हा भेटू एका नव्या.